Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. संत जिजाबाई कन्या विद्यालय देहू येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस व दोन हजार सव्वीस सत्तावीस या दोन वर्षांसाठी पालक सभेमधून शाळा व्यवस्थापन समितीचे नव्याने स्थापन करण्यात आली. यामध्ये मागील कार्यकाळ अध्यक्ष म्हणून यशस्वीपणे काम पाहिलेल्या सौ भाग्यश्री राजेश शिंदे यांची अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष म्हणून सौ वंदना धगाटे यांची निवड झाली आहे. या प्रसंगी महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ निवेदिता पासलकर यांनी समितीच्या रचनेबाबत तसेच तिच्या कार्यकर्तव्यांबाबत नवीन सदस्यांना माहिती दिली. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व सदस्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. समितीचे अन्य सदस्य पुढीलप्रमाणे आहेत: विशाल सोपान थोरवे, पूजा महेंद्र जाधव, पूनम प्रभाकर कोळी, अस्मिता अभिजित देशमुख, हर्षाली प्रमोद जाधव, विनोद हरिभाऊ व्यवहारे, अंजली अमोल काटे, प्रणाली खाजप्पा पुजारी, बालाजी मारुती झोंबाडे, अनिता अनिल परवळे, सोमा महादेव गवारी, जयश्री सुनील धोत्रे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधी म्हणून देहूच्या माजी नगराध्यक्षा सौ पूजाताई दिवटे यांची निवड झाली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सुनील घुमटकर यांनी केले, तर पर्यवेक्षिका सौ मनीषा निकम यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांचे अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.